Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. बघा व्हिडिओ कसा बनवायचा आता तुम्ही सांगा. इकडून एक जण केस वडतंय, इकडून एक जण वाकड दाखवतं, इकडून म्हणतोय हाय फ्रेंड्स, माझी नक्कल काढतोय. हा कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, एकच मुलगा आहे तिला. आणि हे बघा, हे माझं बाळ कसं केस वडतंय बघा. तिच्या हातात किती मुठ्ठी भरून माझी केस घेतली तिने हातात. हे आहे माझं छोटंसं बाळ, रडकं बाळ, रडकं पोरग, ललकी पुलगी. तिला ना बिलकुल पण आवडत नाही बरं का इथं. तिला तिच्या गावाकडे राहायला लय आवडतंय. पण चालली माझ्या मम्मीकडे आता सध्या ती, नाहीतर आल्यापासून जातच नव्हती, कुणाकडेच जात नव्हती. आणि हे बघा माझ्या डोक्यावर कसा करायचा व्हिडिओ, काय बोलायचं व्हिडिओमध्ये. परवा दिवशी जो मी व्हिडिओ बनवला होता मुंबईमध्ये दिवसभर प्रवास केलेला, आणि मग मी काल तो व्हिडिओ टाकला, अपलोड केला. त्याचं तुम्हाला माहिती ना, व्हिडिओमध्ये पूर्ण एडिट वगैरे करून केस खूप वडती हा, कशी बसली बघा. तिला मी काय केलं माहिती का, तिला माझ्याजवळच बसवलं. ह्या पोरांपाशी ती बसत नाही, गर्दी गोंधळ रडणं लय असते. हे बघ, गुडघ्याला लागलं. हे आता माझ्या अशा डोक्यावरच उभा राहणार हा व्हिडिओ काढूस तोपर्यंत. त्यांना खूप छान वाटतं की ते मोबाईलवर दिसतं ना, मग त्यांना असं वाटतं की नाही का ते लोक बी हिरो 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 झालेत का काय असं वाटतं. तर मी आत्ताच काम करत होते सगळं, म्हणजे आमच्या मम्मीच्या घरी जरा काम असतं का, तर काम असतं म्हणजे ते आपण जे जॉब करतो एक प्रकारचा, तसं माझ्या मम्मीच्या इथे एक काम आहे. जे जे आपल्या हाताचे मोजे असतात ना, हात मोजे, ते तयार करते माझी मम्मी, ते शिवते. आणि भास्कर सर मला बोल दे. तर ते हँड ग्लोव्ज तयार केले ना, तर त्याला ना उलटं करून कुलणी करून म्हणजे आपल्याला असे बंडल बांधून ठेवावं लागते. तुम्हाला दिसतात ना तसे बंडल बांधले मागं माझ्या, ते तसं बंडल वगैरे सगळं बांधून करून उरकून तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते बघा. खूप काम असतं हे पण दिवसभर. तुम्हाला खरंच इथं ते तुम्हाला वाटेल की नाही का झोपलेला अजून काढलं नाही, तसं नाही. हे आम्ही काम करत होतो, माझी आजी आली होती, हे कुलणी करून ठेवले, म्हणजे हे असं करून सगळं नीटनेटकं करून ते बंडल दिसते त्यांना ते बांधलेले, तसं बांधून ठेवावं लागतं. मग माझी मम्मी ते शिवते, असं हे करते. गप ना बाबू, गप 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 बाबू. तर शिवते ती, मग तिला ते मटेरियल शिवल्यावरती असं काम करून ते नीटनेटकं ठेवल्यावरतीच सगळं हे होतं. मुंबईमधल्या आपल्या रूमचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? मी रूम बघितली आहे, तुम्हाला व्हिडिओ पण टाकला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का त्या रूमची एक प्रॉब्लेम आहे सगळ्यात मोठं, की जर सोमवारी त्या रूमसाठी एक मीटिंग होणार तिथं, मुंबई. तर सोमवारी 4 वाजता मीटिंग आहे आणि त्या मीटिंगला जर सोमवारी जर मंडेला जावं लागणार आहे आपल्याला, का तर ती मीटिंग केल्यावरच म्हणजे नाही का की आपल्याला रूम भेटणार का नाही भेटणार आहे असं सांगणार आहे ते. ती रूम ना त्या रूमा ज्या आहेत ना त्या बिल्डिंगमधल्या त्या सगळ्या हॉस्पिटलतर्फे भेटतात आणि तिथं आपल्याला भाडं वगैरे सगळं द्यावं लागणार. फक्त ते कसं हॉस्पिटल मेन्शन करणार तिथलं सगळं आपलं सगळं बघणार. मग असं तर आपण रूम बघितले, सगळं केले, त्या लोकांनी पुढच्या सोमवारी आपली मीटिंग फिक्स केली. त्या मीटिंगला जाऊन आपल्याला नाही का सांगायचे त्यांना की नाही का असं आमचे प्रॉब्लेम आहेत, आम्ही सोलापूरवरून येते आलो आहे, ते आम्हाला राहण्या खाण्याची सोय नाही आहे. मग सगळे आपल्यालाच करावं लागणार आहे. पण ते आपल्याला राहायला एक रूम देणार आहे, 1 BHK room. तिथं भाडं वगैरे सगळं घेणार ते. आणि किडनी ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांटला ना खूप स्वच्छता लागते जिथं आपण रूम करतो आहे तिथं. तर तिथं खूप स्वच्छता आहे, खूप छान वातावरण आहे, म्हणून मी रूम केली. तुम्हाला दाखवले मी आतून रूमा तर खूप छान आहे ती तिथल्या, लय भरपूर छान रूम आहेत तिथल्या. तर सगळं तर का मग मला माझ्या बाळकोन दिसतंय, बाळकोन आहे व्हिडिओमध्ये, बाळ दिसतंय, बाळ सई बाळ, तुझं नाव काय? सई, सई, सई नाव आहे हिचं, सई. तर सगळं झालं आहे आपलं. आणि जेव्हा आपल्याला रूम भेटेल ना, जेव्हा आपल्याला सँक्शन होईल तिथली रूम, तेव्हा मी व्हिडिओमध्ये रूमचा टूर देईल, म्हणजे टूर करतो ना आपण हाऊस टूर तसा. ती मला काय म्हणते माहिती का, चाव म्हणते माझ्या हाताला असं. मी तिला खूप चावते, मग तिला ना एवढी सवय झाली ना ती माझ्यासमोर अशी हात आणून बघा कशी बसली आता, शांत बसली. तिला घेतलं मी. आणि तुम्हाला माहिती आहे का ती काय करते माहिती आहे का, तिला ना म्हणजे ती माझ्या बहिणीचा मुलगा आहे ना, ती त्याला ओळखत नाही, तर तिला चावू व्हिडिओमध्ये असं चावू तुला बघा, ती मला चाव म्हणते. आता बघा लेकरं उलटं चावू देत नाही आणि ती मला म्हणते माझ्या हाताला चाव. शांतपणे तिला मी खिडकीत उभा केलं आहे, खिडकीमध्ये बघायला लावले बाहेर, आणि मग ती बघती, नंतर बसती आता माझ्यापाशी, नाही तर तिचं नाव. तर खूप म्हणजे सोमवारचा दिवस आपल्याला ज्या कामासाठी गेलो होतो तो सगळं झाला आहे आपला. आणि अशीच तुमचा सपोर्ट राहू द्या, असेच व्हिडिओ बघत राहा. तुम्ही जे व्हिडिओ बघतात मला खूप छान वाटतं. लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब.